मनोहर जोशी यांनी शिवसेनेचा महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री म्हणून शपथ घेताना जेवढा आनंद बाळासाहेब ठाकरेंना झाला नसेल तेवढा आनंद आज कदाचित बाळासाहेब ठाकरे जर हयात असते तर त्यांना झाला असता. न भूतो न भविष्यती कोणी कल्पना केली नसेल, पण ज्याची चर्चा गेली 18-20 वर्ष कंटिन्यू चालू होती ते म्हणजे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का? ह्या प्रश्नाला आज एक सरळ सोपं उत्तर मिळालं, ते म्हणजे हो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आलेत. आता तुम्ही म्हणाल की आजच्या मेळाव्यामध्ये त्यांनी कुठेही पक्ष आणला नव्हता किंवा कुठलेही झेंडे आणले नव्हते किंवा तशी काही अधिकृत घोषणाही झाली नव्हती, मग असं कसं म्हणू शकतो? पण आजची दोघांचीही भाषणं जर आपण काळजीपूर्वक ऐकली तर आपल्याला कळून येईल की दोघंही युतीसाठी उत्सुक आहेत आणि आतमध्ये युती करायची आहे हे ठरलंच आहे, पण पावलं ही फार सावधानतेने टाकली जातात. युती करण्यामागे ही जी सावधानता दिसते मनसे आणि ShivSena UBT या दोघांकडनं देखील, या दोघांकडनं ही सावधानता अत्यंत गरजेची आहे. याची अनेक कारणं आहेत, राजकीय कारणंही आहेत आणि काही भावनिक कारणं देखील आहेत. आजचा हा मेळावा झाला तो ह्या पार्श्वभूमीवर की राज्य सरकारने हिंदी सक्ती, हिंदी भाषा ही पहिलीपासून दहावीपर्यंत सर्वांना कंपल्सरी करण्यात यावी यासाठी एक जो GR आणला होता तो GR रद्द करण्यात आला. खरं तर या हिंदी भाषा सक्तीविरुद्ध ह्या दोघांनी जो मोर्चा नियोजित केला होता, म्हणजे आज 5 तारखेला हा जो सकाळी मोर्चा होणार होता त्याचं रूपांतर एका विजयी सभेमध्ये झालं आणि याचं क्रेडिटसुद्धा देवेंद्र फडणवीस यांनाच जातं. जसं राज ठाकरे म्हणाले की आम्हा दोघा भावांचं एकत्र येण्याचं क्रेडिट हे सुद्धा देवेंद्र फडणवीसच आहेत, तसं आज ह्या मोर्चाचं एका विजयी रॅलीमध्ये रूपांतर होण्याचं, एका विजयी सभेमध्ये रूपांतर होण्याचं क्रेडिट हे देखील देवेंद्र फडणवीस यांचंच आहे. मग आज हा जो मेळावा झाला, आज ही जी सभा झाली, ज्या वरळीमध्ये ही सभा झाली, ह्या सभेचे अनेक कांगोरे आपल्याला पाहता येऊ शकतात. याचे काही राजकीय जे काही याची रिपरकशन्स होणार आहेत, राजकीय जी काही याची पुढची आपले भवितव्य दिसणार आहे किंवा ज्या राजकीय गणितं ह्या मेळाव्यातून किंवा ह्या युतीतून बांधली जाणार आहेत, त्याचबरोबर जी भावनिक कारणं ह्या मागे आहेत, या सगळ्याचा आपण उहापोह या व्हिडिओमधून करणार आहोत. नमस्कार, मी Sairaj Pawar. सर्वप्रथम लक्षात घेऊया की ठाकरे हा जो ब्रँड असं म्हणलं जातं, तर तो ब्रँड म्हणण्यापेक्षा मी त्याला ठाकरे ब्रँडपेक्षा एक ठाकरे घराणं म्हणू शकतो, कारण जास्त योग्य साजेसं मराठी पण जपणारं वाटतं ते की ठाकरे ह्या घराण्याला जो इतिहास आहे तो घराण्याचा इतिहास जणू काही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी पूर्णपणे पुसून टाकला, असं एक नॅरेटिव्ह भाजपने उद्धव ठाकरे यांच्याविरुद्ध ह्या इलेक्शनमध्ये, गेल्या इलेक्शन 2024मध्ये पुढे आणलं होतं की हिंदुत्व सोडून. पण बाळासाहेब ठाकरेंपर्यंत जर आपण पाहिलं, बाळासाहेब ठाकरेंपासून जर आपण पाहिलं तर हिंदुत्वाचं नॅरेटिव्ह आपण म्हणू शकतो किंवा भाजप त्याचं एक ट्रम्प कार्ड खेळू शकते. पण ठाकरे घराणं त्याच्या आधीपासून आहे, म्हणजे तुम्हाला माहीतच असेल की प्रबोधनकार ठाकरेंपासून महाराष्ट्राच्या ह्या जडणघडणीमध्ये ठाकरे घराण्याचा एक रोल राहिलेला आहे, कुठे ना कुठेतरी त्यांचा एक वाटा राहिलेला आहे. मग ह्या प्रबोधनकार ठाकरेंनी जिथं संयुक्त महाराष्ट्र चळवळीपासून जिथे सर्व प्रकारचे जे आज चित्र तुम्हाला ह्या सभेमध्ये दिसलं की जिथं कॉम्रेड म्हणजे शेकाप असतील किंवा डाव्या विचारसरणीचे नेते असतील, शेतकरी नेते असतील, राईट, सेक्युलर, हे सगळ्या प्रकारचे नेते जिथं तुम्हाला आज त्या स्टेजवर नंतर भाषण संपल्यानंतर ज्यांना बोलवण्यात आलं हे दिसलं असेल. अशीच काहीशी परिस्थिती महाराष्ट्राची 1960च्या दशकामध्ये होती, जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ चालू होती आणि ते कार्य केलं होतं ह्या दोघांच्या आजोबांनी.
मग आज मला सांगा की आज जेव्हा आपण आपल्याकडे म्हणतात की नातवाचे गुण म्हणजे आजोबाचे गुण हे त्याच्या मुलामध्ये जाण्यापेक्षा पुढच्या त्याची एक पिढी क्रॉस करून जाते, नातवात जाते, तशी आज ह्या दोघांमध्ये दिसली असं जवळ काही तिथं चित्र दिसत होतं. आता याच्या मागची भावनिक कारणं अशी आहेत ना की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या दोघांवरही त्यांच्या घराण्याचं एक बॅगेज आहे. बॅगेज हे चांगल्या गोष्टीबद्दल पण आहे आणि वाईट गोष्टीबद्दल पण आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी जर त्यांची भूमिका काही प्रमाणात मवाळ केली असेल तर त्यांच्याकडे एक बॅगेज आहे, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या कडव्या हिंदुत्वाचं किंवा जर मारकाट ह्या सगळ्या प्रकारच्या हिंदुत्वाचं, ज्यापासून आता उद्धव ठाकरे थोडे लांब जातात. सिमिलर वे Raj Thackeray यांच्यावरही ते बॅगेज आहे. जसं त्यांनी UP Bihari यांच्याविरुद्ध जे आंदोलनं केली आणि आज परत उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जायचं किंवा भाजपसोबत जायचं, कारण भाजपसोबत त्यांच्या युतीचा सगळ्यात मोठा अडथळा हाच येतो की नॉर्थ इंडियन मतांना भाजप काय सांगणार की त्याच मनसेला यांनी कसं काय सोबत घेतलं. त्यामुळं ही जी भावनिक कारणं आहेत, ह्या भावनिक कारणातून समोर जे दिसतं की Raj Thackeray किंवा उद्धव ठाकरे ह्या दोघांनाही ठाकरे घराण्याचा जो एक वारसा आहे तो टिकवायचा असेल तर त्या दोघांना आज एकत्र येणे ही काळाची गरज आहे. आता हे झालं ह्या दोघा घराण्या म्हणजे ह्या दोघां व्यक्तींबद्दल किंवा त्यांच्या घराण्याबद्दल, पण महाराष्ट्राची खरंच ती गरज आहे का? आता तुम्ही म्हणाल की हा प्रत्येकच याला वाटतं की बाबा एखाद्या घराण्यामुळेच महाराष्ट्र चालतो का, किंवा ठाकरे आहेत किंवा पवार आहेत ह्या दोघांनीच महाराष्ट्र चालवायचा का, की यांच्या काही कोणाची मक्तेदारी आहे का? तर मुद्दा तो नाही आहे की हे त्यांचंच आहे का, मुद्दा हा आहे की जर तसं नसेल तर महाराष्ट्राविरुद्ध घेतल्या जाणाऱ्या, मराठीविरुद्ध घेतल्या जाणाऱ्या अनेक निर्णयांबद्दल आज देवेंद्र फडणवीस, अमित शहा किंवा भाजप यांना कोण जाब विचारू शकतं? जी महाराष्ट्राच्या अस्मितेमुळे तयार झाली, महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी तयार झाली होती ShivSena, ती आज अधिकृतपणे एकनाथ शिंदे यांच्याकडे आणि एकनाथ शिंदे हे अमित शहा यांच्याबरोबर आहेत, जय महाराष्ट्र जय गुजरात करतात. मग अशा वेळेला आणि अजित पवार यांचे ते ह्या बाबतीमध्ये अस्मिता वगैरे ह्या बाबतीमध्ये अजित पवारांची ती लेवलच नाही आहे की ती कुठलं आंदोलन उभं करू शकतात. 3.5 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त ना त्यांच्या काकांचं काही राहिले की आंदोलन उभं करण्याच्या याच्यात किंवा अजित पवारांचं याच्यात काही त्यांचं चुकीचं नाही, कारण त्यांचं राजकारणच मुळं सगळं सहकार, पैसा, उद्योगधंदे याच्याशी निगडीत आहे. त्यांचा बाज हा आंदोलनाचा नाहीच आहे. त्यामुळं मग जर ह्या आंदोलनांचे ह्या ज्या काही निर्णय होत आहेत भाजपचे किंवा देवेंद्र फडणवीस सरकारचे, ह्या निर्णयाविरुद्ध बोलणार कोण आहे? त्यामुळे मराठी माणसाला आज जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिसला हा काही फक्त ठाकरे आणि ठाकरे घराण्याच्या समर्थकांचाच नव्हता, तर आज जे काँग्रेस भाजपमधले काही मराठी लोक, ही लोकं ज्यांना खरोखर जेन्युइनली वाटतं की का तीन भाषा असाव्यात, का युपीने मराठी नाही शिकावं, जर ते इकडे शिकायला येतात तर युपीवाल्यांनी का नाही मराठी शिकावं, मराठीच का तमिळ का नाही शिकावं? मग हे जे जेन्युइन प्रश्न आहे की तीन भाषा सूत्र हे राज्यांवर का लादण्यात यावं? Raj Thackeray यांनी जो उल्लेख केला की तुम्हाला आज चाचपडून बघितले, तुमच्यावर भाषा लादून बघितली, काही दिवसांनी तुमच्यावर मुंबई तोडण्याची वेळ येतील, म्हणजे हे Raj Thackeray काही हवेत नाही बोलत आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगायचं झालं तर ज्या पाकिस्तानचे म्हणजे भारताचे धर्माच्या आधारावर दोन तुकडे झाले होते, पाकिस्तान म्हणजे वेस्ट पाकिस्तान आणि ईस्ट पाकिस्तान, त्याच पाकिस्तानचे नंतर भाषेमुळे दोन तुकडे झाले, एक बांगलादेश बनला आणि एक पाकिस्तान राहिला.
त्यामुळं भाषा ही इतकीच महत्त्वाची असते. त्यामुळे आज जर महाराष्ट्रातली, मुंबईतली मराठी भाषा जर तोडण्याचा प्रयत्न झाला तर विरोधी पक्ष म्हणून कोण तिथं उभं राहणार होतं? आणि ह्या वेळेला मराठी माणसासाठी भावनिकरित्या का होईना, पण जेव्हा हे ठाकरे बंधू दोन एकत्र आले त्यावेळेला हो आपल्यासाठी कोणीतरी आहेत, ते काय करतील, त्यांच्या भूमिका किती कठोर असतील हे पुढच्या काळात दिसेल. पण आज एक भावनिकरित्या त्यांच्या मनाला एक धास्ती, एक जे होतं की बाबा कोण उभं राहणार, याचं उत्तर त्यांना आज मिळालं. आता ही जी भावनिक वाटचाल जी राजकारणाची आहे, मुळातच हे दोन्ही पक्ष भावनेच्या आधारावरच चालतात, तसा भाजपही भावनेच्या आधारावरच चालतो, पण त्यांची मशिनरी फार मोठी आहे आणि हिंदुत्व हा मोठा क्लाउड त्यांच्याकडे भावनेचा आहे. या व्यतिरिक्त राजकीय गणितं याच्यामध्ये बरीच आहेत किंवा फक्त भावनेच्या याच्यात आपल्याला जाऊन जमणार नाही. त्यामुळे राजकीय गणितं जर बघायची झाली तर महानगरपालिकेचे इलेक्शन जे आता येत आहेत याच्यामध्ये जे काही इलेक्शन्स होणार आहेत ह्या इलेक्शन्समध्ये भाजपचा वरचष्मा असेल हे आपण जर 2024च्या इलेक्शनचा रिझल्ट पाहिला तर कळून येईल, कारण भाजपने अक्षरशः महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला. आता पर्सनली मला विचाराल तर मी अजूनही ह्या इलेक्शन्सला 2024च्या इलेक्शन्सला फेअर अँड फेअर इलेक्शन मानत नाही. अनेक गोष्टी याच्यामध्ये उत्तर देण्यासाठी इलेक्शन कमिशन समोर पेंडिंग आहेत, पण इलेक्शन कमिशन त्याचं काही करत नाही, सुप्रीम कोर्ट आपल्याला काही उत्तर देत नाही. त्यामुळे कन्सिडर करा की समजा जर त्या इलेक्शन फेअर असतील, जसं आपल्याला वाटतं तसं नसतील, तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडे बाहेर रस्त्यावरची जरी ताकद असेल, जसं आज राज ठाकरे म्हणाले, तरी विधानभवनातली ताकद ही फार महत्त्वाची असते आणि ती मिळवण्यासाठी जर ह्या दोन ठाकरे बंधूंनी आज एकत्र यायचं ठरवलं असेल तर यात काहीही चुकीचं नाही, कारण राजकारण हेच मुळात लोकांच्या गरजेचे जे मुद्दे असतात त्याला धरून केलं जातं आणि MarathiAsmita, मराठी भाषा हा जर महाराष्ट्रात राजकारणाचा मुद्दा नसेल तर तो कुठे असणार आहे? त्यामुळे यात काही गैर नाही आहे. आता मुद्दा येतो की राजकीय हे जे वातावरण तापलं याची काय भाजपला कल्पना नसेल का? तर याची कल्पना भाजपला पुरेपूर असेल. आणि ज्याची मला भीती वाटते किंवा जे अनेक अनेक विश्लेषक म्हणतात की भाजपने पुन्हा एकदा विधानसभेच्या विधानभवनाच्या अधिवेशनाच्या काळामध्ये सर्व विरोधकांना एका मुद्द्यामध्ये गुंतवून ठेवलं आणि त्यांनी पुन्हा एकदा दुफळी केली. म्हणजे जे उद्धव ठाकरेंनी त्यांच्या सभेमध्ये सांगितलं, त्यांच्या भाषणात सांगितलं की त्यांनी हरियाणामध्ये डॉमिनेटिंग जर जाट असतील तर जाट सोडून जे बाकी सगळे आहेत त्यांना एका छत्राखाली आणलं, त्यांनी महाराष्ट्रात मराठी बाजूला केले आणि केलं. ह्याच पद्धतीने ते मुंबई महानगरपालिकेमध्ये सर्व अमराठींना मराठीच्या विरुद्ध उभे करणार आहेत का? कारण किती झालं तरी मराठी मतं ही काही एक गठ्ठा मतं नाही आहेत, अनेक ठिकाणी विभागली गेलेली आहेत. तशाच पद्धतीने अमराठी मतंसुद्धा काही विभागलेली नाही आहेत, एक गठ्ठा नाही आहेत, विभागलेली आहेत. पण ह्या विभागलेल्या अमराठी मतांना भाजपच्या हिंदुत्वाच्या एकछत्र अंमलाखाली आणण्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या ह्याच जे आता आंदोलन चाललंय याचा फायदा भाजप करून घेऊ शकतं का? मला वाटतं घेऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यामुळे राजकीयदृष्ट्या जर आपण आत्ता जर बघितलं की इलेक्ट्रल पॉलिटिक्समध्ये आज महाराष्ट्रामधल्या म्हणजे मुंबई महानगरपालिकेचं जर झालं तर 35% मराठी मतदान आहे.
जवळपास 17 ते 18% हे उत्तर भारतीय मतदान आहे आणि त्याच्याच खालोखाल 15% गुजराती आणि राजस्थान यांचं मतदान आहे. त्याच्या खालोखाल मग मुस्लिम आणि दलित समुदाय येतो, ख्रिश्चन वगैरे पारसी हे सगळे छोटे समुदाय येतात. मग याच्यामध्ये जर 35% मराठी माणूस जर असेल आणि जर आपण कन्सिडर केलं की ही सगळीच्या सगळी जरी मतं ShivSena आणि मनसेला मिळाली, त्यांच्या युतीला जर मिळाली, मग उरलेल्या मतांचं कन्सॉलिडेशन हे भाजप करू शकतं का? तर भाजप याच्यामध्ये कुठे अडू शकतं? तर दलित आणि मुस्लिम ही मतं जी आहेत याच्यात अडू शकतं. पण ह्याच मराठी मतांचं जे आज महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये प्रामुख्याने भाजपने कन्सॉलिडेशन केले, याला Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांचं नॅरेटिव्ह किती काउंटर करू शकतं याच्यावरच सगळं ठरणार आहे. आता हा झाला की भावनिकदृष्ट्या हे का गरजेचं होतं, कसं झालं, यातून काय होऊ शकतं आणि राजकीयदृष्ट्या म्हणजे इलेक्ट्रल पॉलिटिक्समध्ये याचं काय महत्त्व आहे टक्केवारीनुसार आपण जे पाहिलं त्यानुसार. पण याच्या पुढे जाऊन एक गोष्ट जी मला आज Raj Thackeray म्हणाले की आज मी उभा आहे तर संध्याकाळी सगळी विश्लेषणं चालू होतील की यांची बॉडी लँग्वेज कशी होती आणि काय कसं होतं. तर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे या दोघांना जेव्हा स्टेजवर बघितलं, राज ठाकरेंना आवडो न आवडो आपल्याला ते करावंच लागेल, कारण ते पाहणं महत्त्वाचं असतं, तो एक महत्त्वाचा ॲस्पेक्ट असतो एखाद्या स्टेजवर जेव्हा कोणी नेता उभा असतो. तर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे या दोघांना जेव्हा आज आपण बघितलं तेव्हा माझ्या डोक्यामध्ये जी एक मला जे वाटलं ते मी तुम्हाला एक कल्पनेने सांगतो की समजा एखादी नवीन टीम जी क्रिकेट टीम तयार होते, जसे आता इंग्लंडला आपली सगळी नवीन टीम गेली आहे, टेस्ट सिरीज आपली चालू आहे, तर इंग्लंडचे पेस बॉलर्स, त्यांचे बाउन्स आणि त्यांचा स्विंग हे खेळण्यासाठीचा जो एक्सपिरियन्स लागतो, तर उद्धव ठाकरे मला ते त्या एक्सपिरियन्सचे प्लेअर वाटले की जे त्या शत्रूशी तेवढे लढलेत, त्यांनी सगळं सर्वस्व दिलं आहे आणि त्याच्यानंतर ते आज तिथे उभे आहेत. या उलट Raj Thackeray हे ते टीममध्ये आलेले नवीन प्लेअर आहेत की जे हार्ड हिटिंग करत होते, फार आक्रमकपणे बोलत होते, परंतु त्यांच्यात ती स्थिरता किंवा ती टेस्ट क्रिकेट खेळण्याची, म्हणजे कारण भाजपबरोबरची लढाई ही काही साधी सोपी छोटीशी लढाई नाही, ही तुम्हाला खूप मोठं खेळायचं आहे. याचं जर एक उदाहरण द्यायचं तुम्हाला झालं तर आदित्य ठाकरेंनी जे काही भोगलं, त्यांनी जे काही भोगलं की दिशा सालियन यांचा मृत्यू जो काय झाला, जो काही ॲक्सिडेंटल होता, असं आता उच्च न्यायालयामध्ये 2 दिवसापूर्वी त्या टीमने सांगितलं, त्याबद्दलची नाहक बदनामी जी आदित्य ठाकरेंनी भोगली तसा काही प्रसंग एखादाही अमित ठाकरे किंवा राज ठाकरे यांच्यावर देखील अजूनही आलेला नाही आहे. म्हणजे भाजप पुरस्कृत, मागील जे काही असतील ते वेगळे, पण भाजप पुरस्कृत सेंट्रल एजन्सीजने काही खरोखर मागे लावले, कारण एक केस झाली, एक कोहिनूर मिलची एक केस झाली, त्यानंतर Raj Thackeray बरेच काळ शांत राहिले. पण आज जेव्हा Raj Thackeray उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आलेत, लढाईची तयारी दाखवतात, तर इथून पुढं हे सगळ्यात मोठं चॅलेंज राज ठाकरेंसमोर असणार आहे की ही त्यांनी जी हिंमत आज केली आहे किंवा हे जे पाऊल उचलले हे त्यांनी कंटिन्यू ठेवणं. कारण उद्धव ठाकरेंनी तर ते ठरवलं आहे आणि ते ऑल आउट वॉरमध्ये घुसलेत, पण त्याच पद्धतीने Raj Thackeray जात आहेत का? कारण एका चॅनलवरची बाळा नांदगावकर यांची मुलाखत पाहिल्यानंतर असं कन्क्लुजन सर्वांनी काढलं होतं की Raj Thackeray यांच्यावर प्रचंड दबाव आहे की त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊ नये. मग त्या दबावाला Raj Thackeray झुकतायत का, की Raj Thackeray जे ते म्हणालेत की मी मराठीच्या मुद्द्यावर कॉम्प्रोमाइज करणार नाही ह्या मार्गाने जात, हे येत्या काळात आपल्याला पाहावं लागेल. तुर्तास इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.